नमस्कार मंडळी, अभिनेता शशांक केतकर सध्या मुरंबा मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मालिका उत्तम सुरू असताना एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात अभिनेता शशांक केतकर हरवला आहे असं दिसत आहे. अनेक मराठी कलाकार त्याला मुंबई, दिल्ली गल्लोगल्ली शोधत आहे. शशांक केतकर मिसिंग असे पोस्टरही मुंबईत लावण्यात आले. हा व्हिडिओ पाहून नेमकं काय घडतंय असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. अभिनेत्री सायली संजीव आणि सिद्धार्थ जाधवचा व्हिडिओ समोर आला. सायली सायकल घेऊन शशांक केतकर हरवला आहे असं पोस्टर घेऊन मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये फिरताना दिसली. तिने अनेक ठिकाणी शशांक केतकरचा फोटो आणि त्यावर मिसिंग असं लिहिलेलं पोस्टर लावलेले आहेत. तर अभिनेता सिद्धार्थ जाधव शशांकला दिल्ली एअरपोर्टवर शोधताना दिसला. त्याच्याही हातात सेम पोस्टर पाहायला मिळालं. इंडिया गेटवरील सिद्धार्थ शशांक केतकरचं मिसिंग पोस्टर घेऊन फिरताना दिसला. अभिनेता शशांक केतकर नेमका कुठे गायब झालाय? रस्त्यावर फिरताना हातात मिसिंग पोस्टर घेऊन अभिनेता सिद्धार्थ जाधव शशांकचा शोध घेताना दिसतोय. या अनोख्या प्रकारामुळे प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. अचानक शशांक गायब होण्यामागचं खरं का रहस्य नक्की काय आहे याची चर्चा आता सोशल मीडियावर जोरात सुरू आहे. शशांक केतकर नक्की कुठे गेला आहे हे येत्या बारा डिसेंबरला कळणार आहे. शशांक केतकर हा हरवला असून ते त्याच्या कैरी या नव्या सिनेमाचं प्रमोशन आहे. कैरी हा नॅशनल अवॉर्ड विजेते दिग्दर्शक शंतनू गणेश रोडे यांचा रोमॅन्टिक थ्रिलर सिनेमा आहे. हा सिनेमा बारा डिसेंबरला रिलीज होणार आहे. या सिनेमात अभिनेता शशांक केतकर, सायली संजीव, सुबोध भावे, सिद्धार्थ जाधव, अरुण नलावडे आणि सुलभा यांसारखे दिग्गज कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. अभिनेता सायली संजीव आणि शशांक केतकर यांची जोडी मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. दोघांची सिनेमात रोमॅन्टिक केमिस्ट्री पाहायला मिळणार आहे.